बाकी चालू हा बाकी.
असं वाकलं रे. अरे तोड आलं ते वाटतं ते पाणी.
हमारा ही फोटो गाने को ना ओ दादा.
इसको पानी दूर कर रहा.
हमारे झोपे का भी फोटो गाने को ना.
हा येत आहे भाऊ ते आता धरून येते. कुठे आहे ते?
डर लग रहा.
हा?
देखा पानी लेने का काम ही नहीं. खड़े रहो, हमारा फोटो खींच चले. ये हमारा भी खींचो. ओ दादा, ओ दादा, इधर लोग खींचो हमारा भी. अरे इधर.
मी गजानन मंगरुळे, खडकदेवळा. काल 4 वाजता डाव्या कॅनलवाल्यांनी पाणी कॅनलला सोडलं आणि ते कॅनल साफ न होतं, त्याच्यामुळे घाण गुंतली आणि घाण गुंतल्यानंतर त्यांनी ते कॅनल अतिवरती करून घेतल्यामुळे पाण्याचा प्रवाह जोरात आला आणि तो डावा कालवा फुटला. एका मक्याच्या शेतातून ते पाणी इकडे वीटभट्टीमध्ये शिरलं. ती वीटभट्टी संजय शिवदास कुंभार यांची आहे आणि तो व्यवसाय त्यांचा पारंपरिक आहे. त्यांच्या वडिलापासून वडिलोपार्जित त्यांचा तो व्यवसाय आहे आणि ते पाणी शिरल्यामुळे त्यांच्या विटाचं आणि पूर्ण म्हणजे माती होऊन गेली. बनवलेली एवढी मेहनत करेल पूर्ण जमीनदोस्त होऊन गेली. त्यांचं फार लाखो रुपयाचं नुकसान झालं आणि त्यांचं याच्यावर शेती नाही आहे त्यांच्याकडे, याच्यावरच उदरनिर्वाह आहे. त्यांच्या मुलांचं शिक्षण, मुलींचे लग्न आणि नाते गोते संबंध आणि त्याच्यामुळे त्यांचं म्हणजे आज जर त्यांना असं पाहिलं तर उघड्यावर आहेत ते. त्यांचं एक रुपयाचं सुद्धा आवक दुसऱ्याकडून नाही आहे. याच वीटभट्टीचा व्यवसाय करून माती आणून बनवून ते विकत होते आणि त्याचंसुद्धा या धरणाच्या कालव्यावाल्यांनी ते कालव्याचे अचानक पाणी सोडल्यामुळे खूप नुकसान झालेलं आहे. म्हणून त्यांचा तात्काळ पंचनामा करून त्यांना शासनाने नुकसान भरपाई द्यावी आणि ज्याच्या कोणाच्याही अलगर्जीपणामुळे हे घडलं असेल त्यांनी कृपया करून त्यांच्यावर कारवाई करावी शासनाने. आणि हे जे पाणी वाया गेलं हे विनाकारण वेस्ट झालेलं आहे. एवढ्या ग्रामपंचायतांच्या विहिरी आहेत या धरणात, त्यांचासुद्धा पिण्याचा पाण्याचा प्रश्न होता, ते सुद्धा आता पुढे कोरड्या पडणार आहे. धरण खाली होण्याच्या जर लवकर बंद नाही झालं हे तर संपूर्ण धरण हे वाया जाणार आहे. पुढे ती गिरणाला लागते, हे संपूर्ण पाणी नदीत जाऊन वाया जाणार आहे आणि आजूबाजूचे सर्व ग्रामपंचायतांच्या विहिरी कोरड्या पडणार आहे. पुढे पिण्यासाठी सुद्धा एक शितोडा राहणार नाही. म्हणून अधिकाऱ्यांनी लवकरात लवकर या दोषीवर कारवाई करावी आणि ज्यांचं नुकसान झालेलं आहे संजूबाई कुंभार यांना तातडीने मदत करावी अशी मी विनंती.
माझे नाव दिनेश संजय कुंभार. माझ्या वडिलांचा पारंपरिक पद्धतीने वीटभट्टीचा व्यवसाय आहे. इथं आमच्या वीटभट्टीपासून डावा कालवा गेलेला आहे. हा डावा कालवा फुटल्यामुळं इथं आमच्या भट्टीमध्ये पाणी शिरलेलं आहे. इथं आमचं लाखो रुपयांनी नुकसान झालेलं आहे आणि ते पाणी आतासुद्धाही चालू आहे.
आम्ही तिथं त्यांना सांगितलं आम्ही की बुवा तुम्ही पाटचं काम पाट कमी करा बा पाणी. तर ते बोलले आम्हाला पाटचं काम दुरुस्ती करण्यात येतं आहे. तर तिथं आम्ही गेले तर त्यांनी दोन्हीही गेट उघडून ठेवलेले आहे, इमर्जन्सी आणि दुसराही पहिलाही गेट उघडून ठेवलेला आहे. तर ते बोलले की बुवा हे पाटचं काम चालू असताना हे पाणी ओव्हरफ्लो होतं आहे, पण ते तसं काही नाही आहे. तर आमचं वीटभट्टीचं भरपूर म्हणजे 7 ते 8 लाख रुपयाचं नुकसान झालेलं आहे. ते शासनाने भरपाई करून द्यावी. आणि हा आमचा पारंपरिक पद्धतीने व्यवसाय सुरू आहे आणि इतक्या वर्षापासून इथं पाणी आतापर्यंत शिरलेलं नव्हतं, ते प्रकल्पातूनच जात होतं त्या डाव्या कालव्यातून. पण यावर्षी त्यांनी दुर्लक्ष केल्यामुळं तिथून तो डावा कालवा फुटलेला आहे. तर त्यांनी ते लक्ष द्यायला पाहिलं होतं की बाबा पहिले पाणी सोडायच्या पहिले की तिथं आपण काय आहे काय नाही, फुटलेलं आहे का काय नाही नाही आहे, तर ते बघून घ्यायला पाहिलं होतं पाणी कुठं ओव्हरफ्लो होतं आहे काय होतं आहे. ते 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 काही बघितलं नाही, त्यांनी डायरेक्ट पाणी सोडून दिलेलं आहे. तर त्यांनी आमची भरपाई करून द्यावी.
खडकदेवळा काल हिवरा माध्यम प्रकल्प या प्रकल्पाच्या डाव्या कालवा याला पाणी सोडल्याने हा कालवा फुटला. या कालवा फुटल्याने ठिकठिकाणी मोठा पाण्याचा प्रभाव वाढला. या पाण्याच्या प्रभावामुळे वीटभट्टीचे देखील नुकसान झाले. दुसरी गोष्ट, आदिवासी भागामध्ये या पाणी शिरल्याने तिथे देखील नुकसान झाले. म्हणून या पाण्याचा ऑडिट करून संबंधित अधिकाऱ्यांवर चौकशी करण्यात यावी व दुसरी गोष्ट, या ठिकाणी 2 वाजेपर्यंत देखील मुबलक असे पाणी या ठिकाणी वाया गेलेले आहे. या ठिकाणी जर का अधिकारी वेळेस आले असते तर हे पाणी बचवले असते, कारण की हे पाणी त्यांच्या न आल्याने हे एक दुर्दैवी बाब आहे, एक शोकांकित आहे की अधिकारी 2 वाजेपर्यंत देखील या ठिकाणी येत नाही. म्हणून मी जिल्हाधिकारी साहेबांना एकच विनंती करतो की या अधिकाऱ्यांवर योग्य ती कारवाई करावी अशी मी या ठिकाणी विनंती करतो.
अजय साहेबराव पाटील, मी ST कामगार सेनेचा तालुका प्रमुख आहे. आज रात्री 9 वाजता रात्री कालवा खडकदेवळा बुद्रुक येथील तो डावा कालवा आहे तो फुटल्याने लाखो लिटर पाणी वाया गेलं आहे. आणि तरी तो कालवा आज 2 वाजून गेले, दुसरा दिवस आला आहे तरी तो कालवा आज अजूनही बुजल्या गेला नाही आहे, बंद केला गेला नाही आहे. एक आणि सकाळपासून तर आता 2 वाजेपर्यंत एकही अधिकारीने भेट दिली नाही आहे. आणि त्यांनी भेट दिली नाही तर नाही, आणि त्या कालव्याचं काम बी लवकर पाटचारीचं काम हे लवकर साफ झालं पाहिजे होतं, नाली पाटचारी लवकर साफ केली पाहिजे होती. आणि ते पाणी सोडल्यानंतर त्यांनी ती अचानक पाणी एकदम ओव्हरलोड झालं आणि ते पाणी कालवा फुटल्याने पाणी संबंधित व्यक्तीचं शेतीचं नुकसान झालं आहे, वीट भट्टीवाला आहे त्याचं नुकसान झालं आहे आणि काही आदिवासी लोक आहेत त्यांच्या बी घरात पाणी घुसल्याने त्यांचं बी जीवनाचं खाण्यापिण्याची वस्तूंचं नुकसान झालं आहे. ही त्वरित ही भरपाई यांना मिळवून द्यावी आणि तो अधिकारी आहे या कारणाला दोषी यांच्यावर कारवाई करून यांना लवकरच्या लवकर यांच्यावर कारवाई करून यांची हकालपट्टी करावी ही मागणी करतो.